हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स मला खूप जणांच्या कमेंट्स आलेल्या की आम्हाला मॅडम थोडा PCODचा त्रास आहे, तर त्यासाठी काही एक्सरसाइज सांगा, आम्हाला वजनसुद्धा कमी करायचं आहे, वजन खूप जास्त आहे, पिरियड्स आम्हाला वेळेवरती टायमिंगवरती येत नाहीत, महिना 2-3 महिन्यानंतर येतात, तर त्यासाठी आम्हाला काही एक्सरसाइज सांगा. तर बघा आता मी तुम्हाला ना इथे खूप एकदम सोपी योगासने सांगणार आहेत. जर तुम्ही रेग्युलर केली ना तुम्हाला पूर्ण 3 महिने तरी रेग्युलर ह्या सगळे व्यायाम करायचे आहेत. काय होणार आहे यामुळे, काय होणार आहे, तुम्हाला तुमच्या शरीराला सवय होणार आहे आणि त्यावेळेलाच तुम्हाला फरक दिसणार आहे. आता मी या अगोदर सुद्धा माझ्या चॅनलवरती PCODसाठी PCOSसाठी एक्सरसाइज व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो सुद्धा तुम्ही जाऊन पाहू शकता. आज पण तुम्हाला इथे एकदम प्रकार दाखवणार आहेत, एकदम सोपे असणार आहेत. यामुळे तुम्ही तुमचं वजन सुद्धा कमी करू शकणार आहात आणि तुमचा पिरियडचा प्रॉब्लेम सुद्धा कमी होणार आहे. पण तुम्हाला रेग्युलरली करायचंय, असं नाही की तुम्ही 4 दिवस करताय, स्किप करताय, पुन्हा 8 दिवस 15 दिवसाने, असं करायचं नाहीये. दररोज तुम्हाला हे सगळे व्यायाम तुम्हाला ॲटलिस्ट 10-15 मिनिटं काढून तरी करायचे आहेत, तुम्हाला 100% फरक पडणार आहे. तर मग चला पाहूयात ते काय एक्सरसाइज असणार आहे. सगळ्यात पहिला व्यायाम आपण इथे पाहणार आहोत. काय करायचंय, दोन्ही पाय एकत्र ठेवायचे, इथे श्वास घ्यायचा आहे, श्वास घेत दोन्ही हात वरती घेऊन जायचे आहेत आणि हळूहळू श्वास सोडत हात खाली घेऊन जायचे आहेत. पूर्ण हात तुमच्या अंगठ्याला टच करायचे आहेत, मान खाली असणार आहे आणि इथे तुम्हाला होल्ड राहायचंय. होल्ड राहायला 1 2 3 4 5 6 7 8 9 10 अँड पुन्हा आपल्याला श्वास घेत वरती यायचंय, श्वास सोडत हात खाली. आता हाच व्यायाम तुम्हाला कंटिन्यू मध्ये करायचा आहे 20 वेळा. आता ज्या लोकांना जास्त पोट पुढे आलेलं आहे, वजन कमी करायचंय, त्यांच्यासाठी हे आसन खूप छान आहे. किंवा तुमच्याकडे वेळ नाहीये कंटिन्यू करायला, फक्त तुम्ही 10-15 मिनिटं काढले तर काय करा, श्वास घ्यायचाय, हात वरती, श्वास सोडत खाली जायचंय आणि फक्त होल्ड राहायचंय. याचे किमान तुम्हाला 5 सेट तरी मारायचे आहेत. होल्ड राहायचंय, 20 वेळा काउंट करायचंय आणि होल्ड राहायचंय. आता जे लोक कंटिन्यू मध्ये करू शकतात त्यांनी काय करायचंय, हात वरती असं त्यांनी कंटिन्यू मध्ये हा व्यायाम प्रकार करायचा आहे. बघा मी तुम्हाला गॅरंटी सांगते, जर तुम्ही महिनाभर कंटिन्यू करून पाहिलं ना तुम्हाला नक्की फरक पडणार आहे, तुमचा पोट सुद्धा तुमचं कमी होणार आहे. नेक्स्ट एक्सरसाइज आपण पाहणार आहोत. दोन्ही पायांमध्ये आपल्याला 3 फुटा एवढं तरी गॅप ठेवायचा आहे. करायचंय, पाय थोडेसे आपल्याला बाहेरच्या दिशेने असे क्रॉस ठेवायचे, हात आपल्या आपल्या थाईजवरती असणार आहेत, खाली जायचंय, हात खाली गेले की पुन्हा वरती येताना हात वरती, 1, पुन्हा खाली आपल्या मांड्यांवरती हात ठेवले, 2 3 4 5. बघा किती सोपा व्यायाम आहे, एकदम आरामशीर करणार आहात. पूर्ण तुमचा जो प्रेशर आहे ना हा तुमच्या इथे थाईजवरती येतो, यामुळे तुमच्या मांड्यांवरचा फॅट कमी होणार आहे, पोटावरचा फॅट कमी होणार आहे. आता शेवटला हाच व्यायाम प्रकार तुम्हाला काय करायचा आहे, 20 वेळा काउंट करून करायचा आहे कंटिन्यूमध्ये. आता त्यानंतर कंटिन्यूमध्ये तुम्ही केलात ना की काय करायचं आहे, हळूहळू पाय क्रॉस घेऊन जायचे, एवढे एवढे क्रॉस घेऊन जायचे, हात समोर ठेवायचे आणि ते होल्ड राहायचे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and slowly relax. असं तुम्हाला ॲटलिस्ट 3 वेळा तरी होल्ड राहायचं आहे. 10 वेळा काउंट करा आणि सुरुवातीला राहा. अगदी जमत नाहीये तर 5 वेळा करा. सुरुवातीला थोडं तुमच्या मांड्यांवरती या पूर्ण थाईजवरती प्रेशर येतो, थोडे दुखू शकतात, पण कंटिन्यू एक्सरसाइज करत राहा. बॉडीला सवय झाल्यावरती तुमचं शरीर अजिबात तुमची बॉडी दुखणार नाहीये. नेक्स्ट आपण व्यायाम प्रकार पाहणार आहोत. इथे आपल्याला खाली बसायचं आहे. नेक्स्ट आपल्याला काय करायचंय, दोन्ही पाय इथे आपल्याला ओपन करायचे, थोडेसे क्रॉस, आणि आपला उजवा पाय आपल्याला जवळ घेऊन यायचंय. जेवढा येतोय तेवढा, इथेपर्यंत आला सुरुवातीला चालेल, जेवढा येतोय तेवढा. त्यानंतर डावा पाय जवळ घेऊन आलात, पूर्ण पाय एकत्र जॉईंट ठेवायचे आहेत. इथे काय करायचं, आपण इथे बटरफ्लाय करणार आहोत. दोन्ही हात असे इंटरलॉक करायचे आणि आपल्या पायाच्या खाली ठेवायचे. हा पाठ कंबर सरळ असणार आहे आणि पाय आपल्याला पूर्ण अप डाऊन अप डाऊन असं तुम्हाला किमान 50 वेळा तरी सुरुवातीला करायचं आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 असं तुम्हाला 50 वेळा काउंट करायचंय. सुरुवातीला कठीण वाटत असेल तर 20 वेळा करा, चालेल. आता त्यानंतर काय करायचंय, असं सेम तुम्हाला बसायचं आहे. थोडं हलकेसे हात समोर आणा, म्हणजे थोडेसे पुढे घेऊन यायचे आहेत. इथे श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत हळूहळू बघा खाली जायचंय, पूर्ण खाली जायचंय, जेवढं शक्य आहे तेवढं. इथेपर्यंत गेलात चालेल, हा जिथेपर्यंत जाऊ शकता तिथेपर्यंत, आणि होल्ड राहायचंय. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 असं तुम्हाला पूर्ण 20 काउंट करायचंय आणि होल्ड राहायचंय. तर यामुळे काय होणार आहे बघा, माझा पूर्ण दाब हा माझ्या पोटावरती आलेला आहे, पोट खूप पुढे आलेलं आहे ना, ते सुद्धा कमी होणार आहे. आता सेम तुम्हाला होल्ड किती वेळा राहायचंय, 3 वेळा तरी होल्ड राहायचंय, 20 वेळा काउंट करायचं आणि होल्ड राहायचंय. एकदम सोपा व्यायाम असणार आहे, कुठेही बसून करू शकता, दररोज करायचा आहे न चुकता. आता हा व्यायाम झाला की आपल्याला काय करायचंय, दोन्ही पाय ओपन करायचे, जेवढे होत आहेत ना तेवढे ओपन करायचे. फक्त इथे आपण स्ट्रेचिंग करणार आहोत. काय करायचंय, दोन्ही हात समोर ठेवायचे आणि हळूहळू हात पुढे स्ट्रेच करायचे, जेवढे शक्य आहे. समजा इथेपर्यंत जात आहे, इथे पुढे समोर बघायचंय आणि होल्ड राहायचंय.
इथे तुम्ही असं होल्ड राहू शकता. आता जसं तुम्ही प्रॅक्टिस करणार तसे हळूहळू तुमचे हात पुढे घेऊन जायचे आहेत, हळूहळू हळू. थोडासा इथे मांड्यांवरती प्रेशर येतो, पाय दुखू शकतात. जेवढा वेळ जमेल तेवढा वेळ होल्ड राहा. इथे होल्ड राहायचं आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and slowly relax. Relax व्हायचं आहे. किमान 3 वेळा तरी ही स्ट्रेचिंग तुम्हाला करून घ्यायची आहे. आता इथे आपण नेक्स्ट व्यायाम पाहणार आहोत. इथे आपल्याला खाली मॅटवरती झोपायचं आहे. दोन्ही पाय आपल्याला वरती उचलायचे आहेत सरळ. आता जर तुम्हाला शक्य होत नसेल तर काय करायचंय, आपले हात आहेत ना आपल्या असे हिप्सच्या बरोबर खाली ठेवायचे आहेत, कमरेखाली नाही, हिप्सच्या खाली. असे हात दोन्ही तुम्ही खाली ठेवले की यामुळे काय होणार आहे, तुम्हाला पूर्ण सपोर्ट मिळणार आहे, पाय तुमचे इझिली वरती उठणार आहेत. काय करायचं आहे, हळूहळू श्वास घेतला, पाय वरती उचलले. सुरुवातीला एवढेच येत आहेत चालेल, हा हळूहळू पूर्ण 90 डिग्री घेऊन यायचे आहेत, म्हणजे सरळ सरळ आणायचे आहेत आणि इथे होल्ड राहायचं आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 असं तुम्हाला ॲटलिस्ट 20 काउंट तरी करायचं आहे आणि होल्ड राहायचं आहे. आता हळूहळू स्ट्रेट तसेच पाय आपले खाली गेले पाहिजे, एकदम सरळ. हा सुरुवातीला थोडं कठीण वाटेल, असं तुम्हाला किमान 5 वेळा तरी करायचं आहे. दाब हा सुद्धा पोटावरती येणार आहे, पोटावरचा फॅट कमी व्हायला मदत होणार आहे, तुमचा पिरियडचा प्रॉब्लेम नक्की कमी होणार आहे, पण तुम्हाला रेग्युलरली करायचं आहे. आता नंतर आपल्याला काय करायचं आहे, नेक्स्ट व्यायाम आपल्याला दोन्ही पाय फोल्ड करायचे. पाय फोल्ड केले, पायांमध्ये आपल्या शोल्डर एवढं गॅप ठेवलं की हात समोर ठेवायचे आहेत. जेवढे शक्य आहेत पाय जवळ घेऊन येणं तुम्हाला तेवढे जवळ घ्यायचे आहेत. आणि इथे तुम्हाला हळूहळू तुमच्या कमरेचा भाग श्वास घेत वरती उचलायचा आहे, जेवढा शक्य आहे तेवढा वरती उचला आणि इथे होल्ड राहायचं आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 असं तुम्हाला 20 तरी काउंट करायचं आहे आणि होल्ड राहायचं आहे. खूप छान व्यायाम आहे. पोटावरचा फॅट कमी होणार आहे, पाठदुखी असेल, कंबरदुखी असेल ती सुद्धा कमी होणार आहे. ज्या लोकांना गुडघेदुखीचा त्रास आहे ते सुद्धा हा व्यायाम करू शकतात. नेक्स्ट आपण पाहणार आहोत. आता इथे आपल्याला पोटावरती झोपायचं आहे, डोकं खाली ठेवायचं आहे, दोन्ही हात आपल्याला आपल्या चेस्टच्या बरोबर बाजूला ठेवायचे आणि आता इथे दोन्ही पाय पाठीमागून आपल्याला एकत्र जॉईंट ठेवायचे आहेत. श्वास घ्यायचा आहे आणि हळूहळू अपर बॉडी वरती उचलायची, बस. आणि इथे होल्ड राहायचंय. पूर्ण स्ट्रेचिंग तुमच्या पोटावर बसून येणार आहे. Hold. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and slowly relax व्हायचं. ॲटलिस्ट 20 काउंट करा किंवा 10 केले तरीही चालेल. हळूहळू बॉडी रिलॅक्स करायची. असं किमान तुम्हाला 5 वेळा तरी करायचं आहे. होल्ड राहायचं आहे.
तुम्ही कंटिन्यूमध्ये सुद्धा करू शकता, म्हणजे असं श्वास घेतला वरती गेलात, श्वास सोडत खाली, असं कंटिन्यूमध्ये सुद्धा तुम्ही करू शकता. आणि 5 वेळा होल्ड. आता नेक्स्ट आपल्याला इथे काय करायचं आहे, आपल्याला बालासनमध्ये यायचं आहे, वरती यायचं आहे, पाय इथे पाठीमागून एकत्र जॉईंट असणार आहे, थोडंसं आपल्या गुडघ्यांमध्ये आपल्याला गॅप ठेवायचा आहे आणि हळू पाठी जायचं आहे बस. आणि हात पुढे स्ट्रेच करायचे आणि ह्याच पोझिशनमध्ये होल्ड राहायचंय. खूप रिलॅक्स सुद्धा वाटणार आहे तुम्हाला. फक्त पाठीमागून हिप्सचा भाग जास्त असा वरती उचलायचा नाहीये, फक्त होल्ड राहायचंय. 1 2 3 4 5 6, जेवढे जमतील तेवढे हात पुढे स्ट्रेच करायचे. 7 8 9 10 and slowly relax. Friends, एकदम सोपे व्यायाम होते, तुम्हाला नक्की करून पाहायचे आहेत. किमान महिनाभर कंटिन्यू करून बघा. आणि जे पण तुम्ही जेवताय ते घरगुती जेवा, बाहेरचे ऑइली पदार्थ कमी करा, टाळा पूर्णपणे. पॅकेट्स फूड, कोल्ड ड्रिंक्स ह्या सगळ्या गोष्टी कमी करा. जेवणामध्ये तुम्हाला प्रोटीन ॲड ठेवायचं आहे, हिरव्या पालेभाज्या खा, काकडी, गाजर, बीट ह्या सगळ्या गोष्टीचा समावेश करा. बघा तुमचा प्रॉब्लेम हा नक्की कमी होणार आहे आणि त्यासोबत तुमचं वजनसुद्धा कमी होणार आहे. आणि हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.